मुंबई लोकल ही मुंबईकरांसाठी जीवनवाहिनी समजली जाते. दररोज लाखो प्रवासी मुंबई लोकलच्या माध्यमातून आपल्या कामाच्या ठिकाणी प्रवास करतात. मुंबई उपनगरातून लाखो लोकांचा लोंढा दर दिवशी मुंबईत येतो आणि परत जातो. मुंबई उपनगरातील लोकांचा मुंबईत येण्याचा प्रवास आणखी सोपा व्हावा या दृष्टीनं मध्य रेल्वेनं मुंबई लोकलचा वेग ताशी 105 किलोमीटर पर तास करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे प्रवाशांचा आता वेळ वाचणार आहे. मध्य रेल्वेवरील पायाभूत कामांची पूर्तता करण्यात येत आहे. त्याचबरोबर रेल्वे रुळांची सक्षमीकरण आणि इतर कामं पूर्ण करून लोकलचा वेग वाढवला जाणार आहे. यासाठी हार्बर, ट्रान्स हार्बर, कर्जत, खोपोली या दरम्यान मध्य रेल्वेच्या माध्यमातून काम प्रगतीपथावर असून भविष्यातील या मार्गांवर लोकलचा वेग वाढवण्यात येणार आहे. नेरूळ, खारकोपर दरम्यान लोकलच्या फेऱ्या वाढवण्यात येणार आहेत. हार्बर मार्गावरील टिळकनगर ते पनवेल 33 किलोमीटरच्या मार्गावर, ट्रान्स हार्बर मार्गावरील ठाणे ते वाशी 18 किलोमीटरच्या मार्गावर आणि नेरूळ ते खारकोपर 9 किलोमीटरच्या मार्गावर सध्याच्या लोकलचा ताशी 80 किलोमीटर वेग ताशी 105 किलोमीटरपर्यंत वाढवण्यासाठी कामं सुरू आहेत. कर्जत खोपोली 15 किलोमीटर मार्गावरून ताशी 60 किलोमीटर वेगानं धावणाऱ्या लोकलचा वेग ताशी 90 किलोमीटर करण्याचं लक्ष्य आहे, अशी माहिती मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. लोकलच्या या वाढत्या वेगामुळे प्रवाशांना त्याचा फायदा होणार आहे, तसंच त्यांचा वेळ वाचणार आहे. त्यामुळे ही एक आनंदाची बातमी मानली जाते. डायघर घनकचरा प्रकल्पाविरोधात ग्रामस्थ आक्रमक, प्रकल्प रद्द करण्याची मागणी. ठाणे महानगरपालिकेनं डायघर भागात उभारलेल्या घनकचरा प्रकल्पाविरोधात ग्रामस्थ पुन्हा एकदा एकवटलेत. या ग्रामस्थांनी काल प्रकल्पस्थळी धरणं आंदोलन करत प्रकल्प रद्द करण्याची मागणी केली. ठाणे शहराबाहेरील म्हणजेच भंडारली कचरा प्रकल्पाला स्थानिकांनी विरोध केला. यानंतर तात्पुरत्या स्वरूपात उभारलेला हा प्रकल्प बंद करत पालिकेनं डायघर भागात घनकचरा प्रकल्प सुरू केलाय. या ठिकाणी कचऱ्यापासून वीज निर्मिती केली जाणार आहे. या प्रकल्पाला ग्रामस्थांनी विरोध केला होता. दरम्यान ग्रामस्थांना प्रकल्पाचं प्रात्यक्षिक दाखवून प्रकल्पाचं काम सुरू केल्याचा दावा पालिकेनं केला होता. परंतु पालिकेकडून प्रात्यक्षिक दाखवण्यात आला नसल्याचा दावा करत ग्रामस्थांनी प्रकल्पास विरोध दर्शवलाय.
हा घनकचरा प्रकल्प रद्द व्हावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी प्रकल्पस्थळी एक दिवसीय धरणं आंदोलन केलं. डायघर पंचक्रोशी संघर्ष समितीच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात आलं. यामध्ये माजी नगरसेवक हिरा पाटील, माजी नगरसेवक संतोष केणे, महेश पाटील, संतोष पाटील, रवी पाटील आणि योगेश पाटील यांच्यासह अनेक ग्रामस्थ या आंदोलनात सहभागी झाले होते. डायघर कचरा प्रकल्पामुळे नागरिकांना कशाप्रकारे दुर्गंधीला सामोरं जावं लागतं ही बाब माजी नगरसेवक हिरा पाटील यांनी यावेळी निदर्शनास आणून दिली. तसंच जनहित याचिका दाखल करण्यासाठी त्यांनी वकिलांना घेऊन या जागेची पाहणीही केली आहे. वागळे इस्टेट, कोपरी नौपाडा आणि उथळसर प्रभाग समिती सर्वाधिक मराठी पाट्या नसल्याचं ठाणे महानगरपालिकेचं सर्वेक्षण. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे शहरातील दुकानांच्या पाट्या मराठीत आहेत की नाही याचं सर्वेक्षण महापालिका प्रशासनानं सुरू केले. गेल्या 6 दिवसात पालिकेच्या पथकाला 1247 दुकानांच्या पाट्या मराठी नसल्याचं आढळून आलं असून यामध्ये सर्वाधिक दुकानं वागळे इस्टेट, कोपरी नौपाडा आणि उथळसर प्रभाग समिती क्षेत्रातील आहेत. या दुकानांना पालिकेनं नोटिसा बजावल्यात. ही कारवाई यापुढेही सुरूच राहणार असल्याचं दुकानांच्या संख्येत वाढ होणार असण्याची शक्यता आहे. दुकानं आणि विविध आस्थापनांचे नामफलक मराठीत ठळक अक्षरात लावण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. याबाबत उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाकडून प्रसिद्ध झालेल्या अधिसूचनेनुसार महापालिका, नगरपंचायत आणि नगर परिषदेला कारवाई अधिकार प्रदान करण्यात आले आहेत. त्यानुसार ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी मराठी पाट्या नसलेली दुकानं आणि विविध आस्थापनांना नोटिसा बजावण्याची कारवाई सुरू केली आहे. या कारवाईसाठी त्यांनी शहरातील 9 प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तांवर जबाबदारी निश्चित केली असून सहाय्यक आयुक्तांनी पथकं तयार करून शहरात दुकानांचं सर्वेक्षण सुरू केले. यामध्ये दुकानं आणि आस्थापनांच्या पाट्या मराठीत आहेत की नाही याची खातरजमा करण्यात येत आहे. प्रत्येक आस्थापनेच्या नामफलकावरील अक्षर मराठी भाषेत आहे का, मराठी भाषेतील अक्षरांचा टंक हा इतर कोणत्याही भाषेतील अक्षरांच्या टंक आकारापेक्षा लहान आहे का याची तपासणी पथकाकडून केली जाते. यामध्ये गेल्या 6 दिवसात पालिकेच्या पथकाला 1247 दुकानांच्या पाट्या मराठीत नसल्याचं आढळून आले असून या दुकानांना पालिकेनं नोटिसा बजावल्यात. या दुकानांना 30 डिसेंबरपर्यंत मराठी भाषेत पाट्या बसवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या मुदतीनंतरही पाट्या मराठीत झाल्यानंतर कामगार विभागाला तसा अहवाल पाठवण्यात येईल, कारण कारवाईचे अधिकार या विभागाला आहेत, अशी माहिती महापालिकेतील एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं आपलं नाव न छापण्याच्या अटीवर दिली आहे.
ईव्हीएम विरोधात ओरड करणाऱ्यांना व्हीव्हीपॅटद्वारे चपराक, ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात मतदारांना मतसुरक्षेचं प्रात्यक्षिक. आगामी निवडणुकांचे वेध लागल्यानं ठाणे जिल्हा निवडणूक विभागही सज्ज झालाय. यासाठी मतदार राज्याचं अमूल्य मत त्रिस्तरीय सुरक्षा कवचामध्ये सुरक्षित असल्याचं प्रात्यक्षिक ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात दाखवण्यात येतंय. ईव्हीएम मशीनमध्ये मत टाकल्यानंतर आपलं अमूल्य मत ज्या उमेदवाराला दिलं त्याची पोचपावती व्हीव्हीपॅट मशीनमधून येत असल्याचं प्रात्यक्षिक येथील कर्मचारी मतदारांना दाखवत आहेत. त्यामुळे ईव्हीएम विरोधात ओरड करणाऱ्यांना व्हीव्हीपॅटद्वारे चपराक बसली आहे. प्रत्येक निवडणुकीत वापरण्यात येणाऱ्या ईव्हीएम मशीनबाबत काही जणांकडून शंका व्यक्त करण्यात येत असतात. मध्यंतरी काही राजकीय पक्षांकडून ईव्हीएम मशीनऐवजी मतदान पत्रिकेचा वापर करण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे केली होती. त्यावर उपाय म्हणून निवडणूक आयोगानं याबाबत मतदारांमध्ये जागृती करण्याचं काम सुरू केले. त्यानुसार ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनवर मतदानाचं प्रात्यक्षिक करून दाखवण्यात येत असून यात मतदारानं मतदान केल्यानंतर ते कुणाला दिलं हेही दिसून येतंय. व्हीव्हीपॅट मशीनमधून येणाऱ्या पोचपावतीमध्ये मतदारानं दिलेल्या मताचा पुरावाही पाहण्याची व्यवस्था करण्यात आल्यानं मतदान प्रक्रियेत पारदर्शकता पाहावयास मिळत आहे. व्हिजन 2030 उपक्रम दिशादर्शक ठरणार, नरेश म्हस्के यांचं प्रतिपादन. भविष्यातील ठाणं साकारण्यासाठी व्हिजन 2030 या 2 दिवसीय उपक्रमाचं ठाण्यात उद्घाटन. संस्कारक्षम विद्यार्थी घडवल्यास उद्याचे नागरिक तयार होतील, त्या दृष्टीनं व्हिजन 2030 हा उपक्रम दिशादर्शक ठरणार आहे, असं प्रतिपादन ठाण्याचे माजी महापौर नरेश म्हस्के यांनी केले. भविष्यातील ठाणे कसं असावं, किंबहुना उद्याचा ठाणेकर शहराबद्दल कसा विचार करतो हे जाणून घेण्यासाठी दैनिक ठाणे वैभव आयोजित आणि वावीकर इन्स्टिट्यूट आयोजित व्हिजन 2030 या उपक्रमाचं उद्घाटन आज नरेश म्हस्के यांच्या हस्ते पार पडलं. त्यावेळी ते बोलत होते.
ठाण्यातील तीन हात नाका येथील सर्व्हिस रोडवरील बाळासाहेब ठाकरे स्मारक मंदिरात 2 दिवस चालणाऱ्या या उपक्रमात 130 शाळांमधील 2000वर विद्यार्थ्यांनी सादर केलेली चित्र आणि सुमारे 80 मॉडेल्स यांचं प्रदर्शन मांडण्यात आले. या उपक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी माजी महापौर नरेश म्हस्के यांनी लहानपणी उत्तम संस्कार केल्यास भविष्यात हे चांगले नागरिक बनतील. व्हिजन 2030 सारख्या उपक्रमातून संस्कारक्षम विद्यार्थी घडवल्यास उद्याचे नागरिक घडतील. त्यामुळे व्हिजन 2030 हा उपक्रम दिशादर्शक ठरणार असल्याचं सांगितलं. पहिल्याच दिवशी शहर विकास, पर्यावरण, वाहतूक, कायदा सुव्यवस्था आणि नियोजन आदी विषयांवरील वास्तुविशारद उल्हास प्रधान तसंच 10 न्यायमूर्ती आणि विविध तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थ्यांशी हितगुज करून त्यांच्या अपेक्षा आणि सूचना देखील मान्यवरांनी समजून घेतल्या. वावीकर आय इन्स्टिट्यूटचे डॉक्टर चंद्रशेखर वावीकर आणि ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ तसंच व्यवस्थापकीय संपादक निखिल बल्लाळ यांच्या संकल्पनेतून राबवलेल्या या उपक्रमाला उदंड प्रतिसाद लाभला.
मांडली आणि ठाणे वैभवने याला मूर्त स्वरूप दिलंय, काय सांगता?
सर्वप्रथम तर हा जो उपक्रम आहे, या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही ठाणेकरांचा सहभाग आपल्या स्मार्ट सिटीमध्ये कसा असावा हा विचार जो आहे हा पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. ठाणे शहरात सकारात्मकता आहे आणि त्याचं कुठेतरी प्रतिबिंब या सगळ्या प्रदर्शनात आपल्याला उमटलेलं दिसतंय. मुलांचा जो सहभाग आहे आणि त्यांनी ज्या संकल्पना मांडलेल्या आहेत त्या अद्वितीय आहेत की ते कसं बघतायत, कारण की ते उद्याचे नागरिक आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी काढलेली जवळजवळ 2000च्या वर चित्र आहेत, 80च्या वर मॉडेल्स आहेत आणि या सगळ्या माध्यमातनं शाळांनी जो काही सहभाग दिलेला आहे तर त्याच्यामुळे जी वातावरण निर्मिती होईल त्यातनं ठाणे महापालिकेचं काम सुकर होईल, कारण की हे एकट्या ठाणे महापालिकेचं, एकट्या शासनाचं काम नाही आहे. आणि आम्ही सातत्याने ठाणे वैभवतर्फे असं सांगतोय की हे मुख्यमंत्र्यांचं शहर आहे आणि मुख्यमंत्र्यांचं शहर असल्यामुळे आपल्या सर्वांची जबाबदारी खूप वाढीव आहे. त्या वाढीव जबाबदारीला कुठेतरी साजेसं काम इथल्या संस्थांनी, मग ठाणे वैभवसारखं आता सुवर्ण महोत्सवाच्या टप्प्यावर आलेलं दैनिक यांनी पण केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून हा विचार आम्ही मांडत असतो आणि सुदैवाने आम्हाला डॉक्टर चंद्रशेखर वावीकर यांच्यासारखे त्यांचं पाठबळ लाभलं की खरोखरच एक चांगला उपक्रम, परंतु हा उपक्रम यशस्वी झाला नसता आणि एवढं मोठं व्यापक स्वरूप त्याला आलं नसतं, परंतु हे सगळं शक्य झालं कारण की डॉक्टर वावीकरांसारखी माणसं आहेत. आज महापौरांनी सुद्धा वेळात वेळ काढून इथे आले, ते मुलांशी त्यांनी हितगुज केलं. मला एकच आव्हान करायचं ठाणेकरांना की 2 दिवस हे प्रदर्शन चालणार आहे, आज आणि उद्या, म्हणजे शनिवार आणि रविवार. तर जितक्या लोकांनी इथे येऊन या मुलांचा उत्साह जर वाढवला तर आपल्याला पुढचे जे भावी नागरिक आहेत, जे आपण सातत्याने बोलत असतो की उद्याचे नागरिक त्यांनी काय केलं पाहिजे, तर त्यांनी करून दाखवलंय. तर त्यांच्या फक्त पाठीवर शाबासकीचा एक जर हात ठेवला तर बरं वाटेल. धन्यवाद.